नमस्कार.
भोसरी गावठाणात राहता प्रभाग क्रमांक 7 मध्ये. काय एकंदरीत परिस्थिती आहे आपल्या प्रभागामध्ये?
आता सध्या तर सगळे रस्ते खोदून ठेवले ही परिस्थिती आहे. ट्रॅफिकचा सगळ्यात मोठा प्रश्न ट्रॅफिकचा आहे, तर तो सोडवण्याकडे कोणाचा एक कल दिसत नाही. गेली 5 वर्ष ज्यांनी सत्ता भोगली नगरसेवक म्हणून आणि आता 4 वर्ष प्रशासक पण आहेत, पण काही फरक वाटत नाही की बाबा नगरसेवक असताना या गोष्टी झाल्यात आणि आता नगरसेवक नसताना झाल्यात, असं काही नाही. समस्या कायम आहे तसेच राहिलेल्या आहेत.
या भागात समस्या आहेत?
हो. ट्रॅफिकची समस्या सगळ्यात मोठी आहे. इथं ड्रेनेजची समस्या, गावठाणाचा विचार केला तर पाणी पुरवठ्याचा मेन प्रश्न आहे. तर आपण सगळीकडे म्हणतोय की मे पासून पाऊस चालू झाला, धरणं भरली, सगळ्या गोष्टी झाल्या. मग जर धरणं भरलेली आहेत, लोक का ताणलेली आहेत? दिवसाआड पाणी काय येतं? दररोज पाणी काय येत नाही? जे येते ते फुल प्रेशरने येत नाही. रात्री अपरात्री कधीही पाणी येते. म्हणजे हा तर प्रश्न कसं आहे, पुरुष मंडळी काही उठून पाणी भरत नाहीत, हा लेडीजचा प्रश्न आहे. त्यांना बिचाऱ्यांना दिवसभर कामही करायची, काही तर म्हणजे नोकरी करणाऱ्या पण स्त्री आहेत, त्यांना नोकरी करायची आहे आणि हे सगळं करून रात्री अपरात्री उठून पाणी भरायचं हे काय योग्य नाही. मग ह्या प्रश्नाकडं नगरसेवक म्हणून, कारण आपण नगरसेवक म्हणतोय, हे नगर राजे होतात निवडून आल्यानंतर. फक्त निवडून यायच्या वेळेस असे हात जोडले जातात आणि नंतर काम सांगितलं असे हात जोडले जातात, त्यामुळं कामं होत नाहीत. खरं तर माझी स्वतःची अपेक्षा विचाराल तर आजपर्यंत मला एकही नगरसेवक असा दिसला नाही की ज्याने बाबा प्रभाग म्हणून एक स्ट्रक्चर मांडलंय की मला माझा प्रभाग असा हवाय.
बरोबर. हो.
मी राज साहेबांचा चाहता आहे. त्यांनी जसं महाराष्ट्राच्या विकासाची ब्लू प्रिंट मांडली, तसं मला एकही आजपर्यंत नगरसेवक त्यांच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये किंवा त्यांच्या जे काही जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये कुठेही तो नगरसेवक किंवा तो एखादा पक्ष कुठल्या ब्लू प्रिंट ह्या विषयावरती बोलतच नाही.
ब्लू प्रिंट काढलं. हो,
नियोजनबद्ध हा प्रकारच नाही. म्हणजे भोसरीच्या बाबतीमध्ये बोलाल तर जेव्हा नगरपालिका झाली, महापालिकेच्या अगोदर नगरपालिका झाली 1970च्या आसपास, त्यावेळेस भोसरी, चिंचवड, पिंपरी, आकुर्डी या 4-5 गावांनी मिळून नगरपालिका स्थापन केली.
बरोबर. हे मोठं गाव होतं.
त्या सगळ्यात मोठा सहभाग हा भोसरीचा होता.
बरोबर.
पण आज भोसरीचा विचार केला तर बकालपणा खूप वाढलेला आहे. नियोजनबद्ध कुठेच दिसत नाही. रस्ते जे मोठे पाहिजेत ते छोटे होत चाललेत. आणि तुम्ही आळंदी रोड बघा, दिघी रोड बघा, या प्रभागाचा विचार करता, किंवा आता हा गावठाण जिथे मी बसलोय इथं बघा, तुम्हाला 7 नंबर मध्येच आहे दिघी रोड सुद्धा.
7 नंबर आपला.
पण इथं तुम्ही आत्ता जरी जाऊन तुम्ही जर तुमच्या कॅमेऱ्यातून टिपलं तर तुमच्या लक्षात येईल की तिथे ट्रॅफिक किती आहे.
बरोबर. हो हो.
या समस्येकडे कुणी लक्ष देत नाही. इथं म्हणाल तर नाना नानी पार्क नाही, लहान मुलांना खेळायला वेगळं गार्डन नाही. जे काही गार्डनच्या नावाखाली कुठं गावात प्रभागाच्या शेजारचा भागाचा विचार करतो मी थोडासा, की तिथं गार्डन म्हणून होतं, त्या गार्डनमध्ये आज 60-65 प्रार्थना स्थळं झालेली आहेत.
हा.
मग तिथं पहिली गोष्ट मला ही विचारायची नगरसेवकांना किंवा आत्ताच्या उमेदवारांना की जर बागेमध्ये नियम आहे माझ्या माहितीप्रमाणे की बागेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही.
हो हो
मग आज 60-60, 65 वेगवेगळ्या धर्माचे असतील, वेगवेगळ्या जातीचे असतील, वेगवेगळ्या संतांचे असतील, ही मंदिरं होत असताना माझा मंदिरांना विरोध नाही, शांततेला विरोध नाही, कारण मंदिर म्हणजे शांतता, त्याला विरोध नाही, पण त्यालाही वेगळं कुठला तरी झोन तुम्ही देऊ शकता.
बरोबर. म्हणजे जी जागा जिथं आरक्षित आहे त्याच्यावरती काम नाही.
बागेमध्ये का आरक्षणामध्ये तुम्ही आरक्षण जे आहे ना ते डेव्हलप करा ना.
बरोबर.
बऱ्याचदा असं होतं की नगरसेवक तिथं निवडून गेला की त्याच्या जवळच्या माणसाच्या गोष्टीवरती एखादं आरक्षण असेल तो आरक्षण कसं उठेल हे बघतो. बरेच बिल्डर धार्जिणे निर्णय घेतले जातात.
हा.
मी सुद्धा बिल्डर व्यवसायामध्ये होतो, पण आम्ही आमच्या आमच्या जागा डेव्हलप केल्या. आम्ही कुठल्याही आरक्षणाच्या गोष्टीवरती जाऊन ते सोडा आणि मग आमच्या तिथं काहीतरी पोळी बाजू द्या, असा काही विषय आम्ही केला नाही. त्यामुळं माझी अशी इच्छा आणि अपेक्षा आहे की जे इच्छुक उमेदवार कुठल्याही पक्षाचे असू द्यात, कुठल्याही आघाडी युतीचे असू द्या, जे उमेदवार आहेत त्यांच्यातला एक उमेदवार असा दाखवा की ज्याची तळमळ आहे की मला नियोजनबद्ध पूर्ण प्रभाग करायचा आहे. कुठला एक भाग म्हणत नाही मी, पूर्ण प्रभाग. आधी तर गुंठेवारीवरती जास्त लोक आहेत, त्यांच्यावरती अनधिकृत ही टांगती तलवार आजही आहे.
बरोबर, हो.
अनधिकृत टांगती तलवार आजही आहे. तुम्हाला सांगतो, ही अधिकृत नाही होते.
इथं भोसरीमध्ये खूप मोठा प्रश्न आहे. हो.
रेड झोनचा भाग पलीकडचा आहे, तो आता अलीकडे वाढून आलेला आहे. त्याही लोकांना वाटतंय की आमची घरं पडतील का काय होईल. याच्यावरती कोणताही पक्ष किंवा काय हे बोलत नाही. बोलतात फक्त निवडणुका जवळ आल्या की रेड झोनचा प्रश्न सुटतोय सुटतोय सुटतोय, अफवा पसरली जाते, मतं घेतली जातात आणि पुन्हा 5 वर्ष त्या लोकांना टांगती तलवार कायम ठेवली जाते.
दादा, खरं तर तुम्ही खूप रोखठोक बोलताय. माझा आणखी एक प्रश्न तुम्हाला, तुम्ही या प्रभागात अनेक वर्षांपासून राहताय, हा 7 नंबर.
माझा जन्म तिथला आहे.
हा, पण एकंदरीत जर आपण पाहिलं, आपण जर चिंचवडच्या भागात गेलो, जसं तुम्ही त्या सांगितलं त्यावेळेस भोसरी असेल, आकुर्डी, चिंचवड हे मोठी मोठी गावं होते, एकत्र येऊन यांनी महानगरपालिका स्थापन केली. मात्र ज्या पद्धतीने जो चिंचवडमध्ये विकास झालाय, चांगले रस्ते असेल, फुटपाथ झाले, गार्डन झाले, वेळोवेळी त्या ठिकाणी पाणी येतंय, मग हा आपला भोसरीचा परिसर का वंचित राहिला? म्हणजे आपण पाहतोय एवढी मोठी मोठी गावं आहेत, जेवढे सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जे आहे चांगले नगरसेवक निवडून दिले होते मागच्या वेळेस पाहिलं तर, यावेळेस पण जे काय ज्यांना जो निवडून द्यायचं त्याला निवडून दिलं त्यांनी, मात्र तिकडे काम होतात, मग आपल्याकडे का नाही झाली काम? आपल्या इथंच का असे छोटे रस्ते आपल्याला पाहायला मिळतात, अतिक्रमण पाहायला मिळतात?
तर तुमच्या चॅनलचं नाव आहे आपलाआवाज, हा असा वाटतं की हा आमचा आवाज आहे आणि तो तुम्ही पोहोचवाल या सगळ्यांपर्यंत.
बरोबर, हो.
तुम्ही जसं सांगितलं की चिंचवड किंवा बाकीच्या परिसरामध्ये नियोजनबद्ध सगळं दिसतंय, इकडं भोसरीमध्ये नाही. भोसरीमधला बकलपणा वाढण्यामागं राजकीय इच्छाशक्ती हा महत्त्वाचा मुद्दा आहे. राजकीय इच्छाशक्तीच नाही कोणाची की हा भाग विकसित व्हावा, डेव्हलप व्हावा, छानपैकी नियोजनबद्ध व्हावा. म्हणून तर म्हणलं ना की ब्ल्यू प्रिंट हा प्रकार कुठल्याही एकाही उमेदवाराकडनं किंवा पक्षाकडनं आलेला नाही.
बरोबर.
आता मी खरं सांगतो, मी एक काळ होता 2012चा की तेव्हा मी स्वतः इच्छुक होतो. त्यावेळेस माझ्या स्वतःच्या डोक्यामध्ये प्रभागाचं एक नियोजनबद्ध आराखडा मी स्वतः तयार केला होता आणि डोक्यामध्ये माझ्या कल्पना होत्या की इथं एकही घर हे अनधिकृत राहणार नाही, प्रत्येकाचं घर हे अधिकृत होईल, प्रत्येकाला खेळायला ग्राउंड मिळेल, नाना नानी पार्क मिळेल, कॉर्पोरेशनच्या शाळा इंग्रजी माध्यमाच्या, मराठी माध्यमाच्या या प्रभागातच राहतील, ज्या की सर्व मुलांसाठी फ्री असाव्यात अशा असतील, प्रॉपर जॉगिंग ट्रॅक असेल, क्रिकेट म्हणा, फुटबॉल म्हणा, एक ते जे खेळ आहेत जे आज ग्राउंडवर जाऊन खेळले पाहिजेत, मुलं आज घरात बसून खेळत आहेत, ग्राउंडवर जाऊन खेळलं पाहिजे, त्यासाठी त्या ग्राउंडची निर्मिती कशी होईल या सगळ्याचा विचार मी केला होता आणि बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे.
बर.
पण आजपर्यंत दुर्दैव आहे 2012 ते आता 2026 आले, या गेल्या 14 वर्षामध्ये एकही राजकीय व्यक्ती मला येऊन भेटला नाही की तुझ्या डोक्यात काय होतं, आमच्या माध्यमातून ते करू का. आमदार माझे नातेवाईक आहेत, इथले नगरसेवक आहेत, ते पण काही नात्यातले आहेत, काही मित्रमंडळी आहेत, त्यांच्यापैकी कोणाची अशी इच्छा नाही झाली की त्या सतीश फुगेला जाऊन भेटावं आणि काय तिच्या डोक्यात होतं, आपण ते काय करू शकतो का कधी कसं. म्हणून तुम्हाला म्हटलं की राजकीय इच्छाशक्ती नाही कोणाची. इथं हेवे दावे आणि ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी जातात, इतर वेळी सगळे गोड असतात, पण निवडणुकीच्या काळामध्ये फक्त तू कसं निवडून, मी कसं निवडून, याला कसं पाडता येईल, त्याला कसं पाडता येईल याचाच विचार होतो. जनसामान्यांचा विचार कोणी करताना दिसत नाही. आज इथे लोक मी बघतो, इथे पारावरती येऊन, गावच्या पारावरती येऊन बसतात लोक, पण इथं लोकांची अशी कधी लोकांची सुद्धा इच्छा होत नाही की हा भाग या नगरसेवकांनी चांगला केला याच्यावरती बोलावं, किंवा अमक्या एका, मी कोणाचं नाव नाही घेत, पण अमक्या एकाने हा भाग डेव्हलप केला असं म्हणायची सुद्धा कोणाची इच्छा होत नाही, कारण होतच नाहीये.
अच्छा.
भोसरीमध्ये होतच नाही, त्यातल्याच गावठाण बकाल परिसर झालाय. त्यामुळं गावची जी शान आहे, गावचं जे हृदय आहे, जे आपण हार्ट एरिया म्हणतो, हा एरिया म्हणजे हे गावठाण आहे, पण या गावठाणामध्ये काहीही डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारची झालेली मला दिसली नाही.
बरोबर. गावाचं हृदय.
माझा जन्म इकडचा आहे, आज माझं 56 वर्ष पूर्ण आहे. 56 वर्षामध्ये मला नाही वाटत की खूप मोठे रस्ते झालेत.
बाकी ठिकाणी गावठाण आहेत ना, पण त्या गावठाणामधले रस्ते बघा आणि भोसरीमधले रस्ते बघा. ठीक आहे, लोकांच्या जागा जातील तर त्याला पर्याय आहेत ना, महापालिकेकडे पर्याय आहेत, पर्याय शोधले पाहिजेत.
काहीतरी दिलं तुम्हाला
काय होतंय, मी मगाशीच बोललो ना की एखादं आरक्षण असेल किंवा काय असेल, माझ्या जवळच्या माणसाचं कसं कल्याण होईल, वाचेल ते गाव गेलं XYZ त्याच्यामध्ये, अशा पद्धतीची हे आहे.
कल्याण
मी पहिल्यापासून माझा स्वभाव हा आहे, मी जे आहे मी तोंडावरती बोलणारा माणूस आहे.
नाही, बरोबर. तुम्ही खरंच अतिशय रोखठोक पद्धतीने सगळे मुद्दे मांडतात, कारण तुम्ही या ठिकाणच्या स्थानिकात, तुम्हाला या गावाची माहिती आहे. मी थेट तुम्हाला प्रश्न विचारतो, मागच्या वेळेस 4चा पॅनल निवडून आला असं म्हणतात, जिथं ज्या भागातून ज्या वॉर्डातून एकाच पक्षाचे जर 4 नगरसेवक निवडून आले की विकासाला गती मिळते, त्यामध्ये कोणाचा हस्तक्षेप नसतो, सगळ्यांचे एकमताने कामं होतात. मग आपल्या भागात 4चा पॅनल आला निवडून तरी का नाही कामं झाली? तसं तर आपण बाकीच्या वॉर्डात बघितलं तर एखादा भाजपचा येतो, एखादा राष्ट्रवादीचा, एखादा शिवसेनेचा येतो, तरी त्यांच्याकडे विकास कामं होतात. मग आपल्या इकडे काय त्रास होतो?
एकी हे बळ म्हटलं जातं ना, 4च्या 4 आले तर एकी होईल वगैरे, पण तसं प्रत्यक्षात नाही दिसत. एक मी नाव घेऊ इच्छितो, सोनाली गावाने, खूप चांगलं काम आहे, चांगला संपर्क आहे. निदान त्या विचारतात तरी की तुमच्याकडे काही समस्या आहे का, म्हणजे फक्त निवडणुकीच्या काळात नाही, इतर वेळी सुद्धा त्या विचारतात.
बर बर
जसं बाकीचे माझे नातेवाईक आहेत, मित्रमंडळी, मगाशी जसं सांगितलं, पण असा संपर्क लोकांशी ठेवताना मला नाही कोणी दिसत. आणि जे 4 जण निवडून आले ते एकाच पक्षाचे होते, मग आत्ताही आम्हाला या समस्या का मांडाव्या लागतात? मी मगाशीच सांगितलं, म्हणजे कोणा मला पक्ष किंवा या गोष्टीवर नाही बोलायचं, पण विकास झाला पाहिजे. विकास गावठाणातच झालाच पाहिजे. बाहेर ठिकाणी तुम्ही करता, आरक्षण टाकता, नवीन जागा असतात त्याच्यामुळे तिथं करू शकता. बऱ्याचदा तुम्हाला असं वाटेल की गावठाणामध्ये लोकांची घरं छोटी असतात, जागा कमी असतात, त्याच्यामुळे मी मगाशीच बोललो की महापालिकेकडे पर्याय आहेत, पर्यायी ठिकाणी आपण देतो.
बरोबर आहे.
आणि
फक्त योग्य वापर व्हायला पाहिजे,
जर यांची राजकीय इच्छाशक्ती असेल की आमचा हा भाग डेव्हलप व्हावा, तर 100% निवडणूक झाल्यावर, निवडणुकीच्या आधी कधी जेव्हा त्यांना वाटेल की सतीश फुगेंनी ही मुलाखत दिली होती, याच्यामध्ये त्यांनी हे मुद्दे मांडले होते, तर त्याच्या डोक्यात नक्की काय, तर मला ते नक्की येऊन भेटतील. मला भेटावं असं काय नाही, त्यांनी मला बोलावं, मी येऊन त्यांच्याकडे जाईल. की त्यांनी माझ्याकडे असं काय माझा काय न्यूनगंड वगैरे असं काय नाही की माझ्याकडे झालं पाहिजे किंवा ती काय मला गळशी बाधा झालेली नाहीये. मला कोणी बोलवावं आणि कोणत्याही पक्षाच्या लोकांनी बोलवावं, मी नक्की जाईल. कारण माझ्या भागाचा विकास व्हावा, माझ्या गावाचा विकास व्हावा, ही माझी नक्की इच्छा आहे. फक्त इथं रस्ते मोठे आहेत, आता लोकांच्या ड्रेनेजच्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या इथल्या मुख्यत्वे आहेत, त्या झाल्याच पाहिजे.
जे मूलभूत सुविधा ते मिळत
अहो, आपण अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या गोष्टी बोलतो, तसं जे काही सामाजिक काम म्हणतो आपण किंवा महापालिकेची काम आहेत त्याच्यामध्ये हे मूलभूत आहे.
आणि हे हक्क आहे, हे हक्क आहे लोकांचे. मी या निमित्ताने तुमच्या माध्यमातून आता पहिल्यांदा कॅमेऱ्यात बघून बोलतो की मी लोकांना आवाहन करू इच्छितो की आपण त्या निवडणुकीच्या काळात येणाऱ्या थोड्याशा पैशाकडे बघून मतदान करू नका. योग्य तो उमेदवार तुम्हाला जो वाटेल की जो काम करू शकतो आणि लोकांसाठी झटतो, तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, त्याला मतदान करा. आणि त्याच्याकडनं पहिलं तुम्ही एक शब्द घ्या की आमच्या भागातला हा विकास तू करणार असेल तर ठीक, नाही तर या निमित्ताने मी निवडणूक आयोग किंवा शासनाला एक विनंती करतो की असा एखादा नियम करा की जसं आपण निवडून दिल्यावरती तो तिथे जाऊन बसतो ना, त्याला परत बोलवण्याचा पण अधिकार नागरिकांना द्या की त्यांनी काम नाही केलं की त्याला पदावरनं काढलं पाहिजे, कोणत्याही पक्षाचा असो. आणि हे सगळ्या बाबतीत जर झालं तर सगळे सरळ येतील आणि कामं करतील.